महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सर्वात मोठी धक्कादायक बातमी असून भाजपचं टेन्शन या बातमीमुळे वाढलं असून या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्रभर सर्व देशामध्ये या बातमीने खळबळ उडाली. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लगेच लाईक करा. ठाकरेंचा होणार आता महापौर, ठाकरेंचा सर्वात मोठा विजय, मुंबईच्या महापौर पदावरून सर्वात मोठी रस्सीखेच, या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज.
शिवसेना होतील का हो एकत्र मग?
हा, आणि मी सांगितलं राजकारणात काही होते.
शिवसेना होऊन जातील एकत्र?
2022मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली. त्यानंतर या दोन्ही शिवसेनेतील वाद सातत्यानं पुढे आला. संजय राऊत आणि uddhav Thackeray यांचे जहरी बाण हातातून निघत असतात, पण त्याचवेळी दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात अशी भावनिक सादही घातली जाते. तब्बल 20 वर्षांनी uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र आलेत. गेल्या वर्षी राज्याच्या राजकारणानं नवीन वळण घेतलं. या नवीन वर्षात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का याची चर्चा रंगली आहे. राजकारणात कुणी कुणाचा कायमचा शत्रू अथवा कायमचा मित्र नसतो असं म्हणतात. त्याचीच प्रचिती राज्याला पुन्हा एकदा येईल का? भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावर पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. आता दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत, प्रत्येकाचा विचार आहे. राजकारणात काहीही होऊ शकतं, कोण कधी कोणाबरोबर जाईल हे सांगता येत नाही. आता आपण बघतो आहे MIMची कुणासोबत युती, त्यामुळं कुणी कुणासोबत जाऊ शकतो कन्फर्म सांगू शकत नाही. शिवसेना एकत्र होतील का तर राजकारणात काहीही होऊ शकतं असं मोठे संकेत शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलेत. दोन्ही भाऊ एकत्र आले, भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का या प्रश्नावर मंत्री गुलाबराव पाटलांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. कल्याण आणि डोंबिवली महापालिकेत सत्तेस्थापनेसाठी शिंदे सेना आणि मनसे यांच्यात युती झाल्याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांची भूमिका लवचिक आणि टणक आहे. भूमिका प्रत्येकाला वेगवेगळी घेता येते. त्यांनी कधी भूमिका घ्यावी हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. कोणत्या भूमिकेमुळे त्यांना फायदा हा Raj Thackeray यांचा व्यक्तिगत विषय आहे. सत्ता स्थापनेसाठी काहीही होऊ शकतं याची प्रचिती राज्याच्या राजकारणात येत असताना आता दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावर ही सकारात्मक प्रतिक्रिया समोर येते.
असताना पण दोघं बंधू एकत्र नव्हते, मात्र ते आहे नसताना आता दोघं बंधू एकत्र आले. भविष्यामध्ये दोघं शिवसेना एकत्र येऊन बाळासाहेब ठाकरेंसाठी श्रद्धांजली असेल का? काय वाटतं?
हे बघा, आता ते दोघं जण एकत्र आलेले, त्याला काय प्रत्येकाचा विचार आहे, कोणी कोणाबरोबर एकत्र आहे. राजकारणामध्ये काहीच सांगता येत नाही कोण कधी कोणाबरोबर जाईल, त्यामुळे भविष्यवाणी मी काही सांगू शकत नाही. आपण बघताय MIM आता कोणाबरोबर युती करते, अमुक पक्ष त्याच्याबरोबर युती करतोय, टमुक पक्ष याच्यावर युती करतोय, त्यामुळे राजकारणामध्ये असं काही कन्फर्म सांगू शकत नाही म्हणून की मैं इसके साथ ही रहूंगा.
शिवसेना होतील का हो एकत्र मग?
हा, आणि मी सांगितलं राजकारणात काही होते.
शिवसेना होऊन जातील एकत्र? हो, पण
मध्ये पुन्हा एक गंभीर घटना समोर आली. एका बदलापूर.
त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा नव्या चर्चेला उधाण आलंय. शिवसेना एकीचा नारा नेमका कुणी आणि का दिला यावरचा हा खास रिपोर्ट. राजधानीत शिवसेना एकीचा नारा, ठाकरे शिंदे संघटित व्हा, दिल्लीतील बॅनरनं महाराष्ट्रात खळबळ. कधी ठाकरे गटाचे आमदार शिंदे गटात जातील तर कधी शिंदे गटाचे ठाकरे गटात जाणार अशा चर्चा शिवसेनेत फूट पडल्यानंतर गेल्या 2 वर्षांपासून राज्यात रंगत असतात. मात्र आता ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आलंय, कारण थेट राजधानी दिल्लीत ठाकरे शिंदे संघटित होण्याचा नारा देण्यात आलाय. महाराष्ट्र सदनाबाहेर शिवसेनेच्या दोन्ही गटांनी संघटित होण्याचं आवाहन करणारं मोठं बॅनर निनावी शिवसैनिकांनी झळकवलंय. या बॅनरवर नेमकं काय लिहिलंय ते पाहूया. शिवसैनिकांनो, वाघांनो, संघटित व्हा, महाराष्ट्राच्या विकासाला गतिशील बनवा. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्रातील कोट्यवधी शिवसेना प्रेमी. विशेष म्हणजे या बॅनरचं शिंदे गटानं स्वागतच केलंय. दोन्ही गट एकत्र येत असतील तर आनंदाचीच गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली.
मला सुद्धा या गोष्टीचं वाईट वाटतंय. आम्ही जे वेगळं झालो, आम्ही काय फार आनंदात आहे अशातला काही भाग नाही, परंतु कमीत कमी त्या शिवसेना प्रमुखाचे विचार जपण्याचं तरी आम्हाला धाडस आम्ही दाखवलं. म्हणून भविष्यामध्ये जेव्हा जर दिशा बदलली, एकत्रित आले तर निश्चित स्वागत आहे त्यांचं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ठाकरे गटाला या बॅनरबद्दल काय वाटतं, तर सामान्य शिवसैनिकाला असं वाटत असेल तर त्याचं स्वागतच आहे. मात्र याचा सर्वस्वी निर्णय ठाकरेंच्या हातात असल्याचं सांगायलाही सुषमा अंधारे विसरल्या नाही.
जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांनी बघितलेली आहे आणि तिचं बलस्थान ही तिची कमालीची भावनिक ऐक्य आहे. त्यामुळे सामान्य शिवसैनिक जर असा काही विचार करत असेल तर त्याचं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुलनेत शिवसेनेच्या दोन्ही गटांची समाधानकारक कामगिरी झाली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सामान्य शिवसैनिकांमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र करण्याबाबत भावना निर्माण झाल्यात.
Raj Thackeray यांनी शिवसेना सोडल्यानंतर मराठी माणसासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं यासाठी अनेक मोहिमा राबवण्यात आल्या, मात्र त्याला यश आलं नाही. पण आता शिंदे आणि ठाकरे एकत्र येतील का अशी चर्चा सध्या या बॅनरच्या माध्यमातून राज्यात रंगलेली बघायला मिळते.
महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी.
ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र. शिवसेनेत फूट पडल्यापासून दोघांमधनं विस्तवही जात नाही. त्यातच शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना मिळालं. यानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यामधली राजकीय दुश्मनी टोकाला पोहोचली. विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळी फोटो सेशनलाही त्याचा प्रत्यय आला. एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसणं उद्धव ठाकरेंनी कटाक्षानं टाळलं आणि शिंदे ठाकरे संघर्ष आणखी अधोरेखित झाला. अशा परिस्थितीत शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येतील यावर कोणाचा विश्वास बसणंही शक्य नाही. पण असं खरोखरच घडलंय. हे घडलंय पुणे जिल्ह्यातील चाकण नगर परिषद निवडणुकीत. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पुण्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आला. चाकण नगराध्यक्ष पदासाठी शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिंदे गट आणि ठाकरे गटाची युती दिसली. मनीषा गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना खेडचे ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे, शिरूरचे शिंदे गटाचे आमदार शरद सोनावणे हे दोघेही नेते सोबत होते. चाकणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटानं एकत्र येण्याची घोषणा केली. दोन्ही गटांनी नगराध्यक्ष पदासाठी मनीषा गोरेंना पाठिंबा दिला. मनीषा गोरे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार, मात्र त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेनंही पाठिंबा दिलेला आहे. मनीषा गोरे या खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या पत्नी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनीषा गोरे यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त